हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवणार आहे टमाटे चटणी. तर चला मग चटणीसाठी काय काय लागणार आहे ते बघूया. चटणीला लागायचं साहित्य दाखवते मी तुम्हाला. चार टमाटे घेतलेत, पाच सहा पाकळ्या लसणाच्या घेतल्यात आणि एक एवढाच अद्रकाचा तुकडा घेतला आहे, कांदा आणि कोथिंबीर. चला मग वेळ न घालवता करूया सुरुवात. तर सगळ्यात पहिलं बघा टमाटे धुवून घेते मी. आता टमाटे ना एकात दोन करून घ्यायचे आहेत कापून. तर हे बघा असंच करून घ्यायचे आहेत टमाटे आपल्याला नुसतं. थांबा. तर बघू शकता हे असेच करून घ्यायचे आहेत फक्त. गरम करायला आता याच्यामध्ये ना तेल घालून घेते मी. जास्तही तेल घालायचं नाही आहे, आपल्याला टमाट्याला लागेल तेवढंच जरा घालायचं आहे. आता ना हे टमाटे ठेवून घ्यायचे त्याच्यात. आता याच्यावरून मी थोडंसं तेल लावून घेते मी. आणि याच्यातच लसूण आणि अद्रकाचा तुकडा टाकून घ्यायचं आणि ना याला झाकून ठेवायचं, एक पाच मिनिट झाकून ठेवायचं. तर टमाटे शिजतायत तोपर्यंत कांदा कापून घेते मी बारीक असा. अभि काय झालंय, काय झालं बाबूला? बस मिनिटं झालेले आहेत. चला मग आता बघूया आपले टमाटे शिजलेत का. थांबवूया. तर एक दहा मिनिटं झालेले आहेत. तर चला मग बघूया आपलं टमाटर शिजलंय का. तर बघू शकता आपलं टमाटर मस्त असं शिजलेलं आहे. आता याला पलटी मारून घेऊया. हे बघू शकता छान असं शिजलंय. त्याला जरा पलटी मारून घेऊया. दोन्ही साईडनं छान शिजलं ना मग आपल्याला ना हे मॅश करून घ्यायचं आहे ना, नाहीतर ना एका साईडनं हे झालं आणि एका साईडनं कच्चं राहिलं ना व्यवस्थित टमाटर मॅश होत नाही. त्याच्यामुळे दोन्ही साईडनं भाजून घ्यायचं आहे आपल्याला टमाटर.
हे बघू शकता किती छान शिजलेले आहेत आणि आपलं अद्रक लसूण ही चांगलं बघा भाजले. आता याला एक दोन मिनटं ठेवूया असंच झाकून. तर आता बघूया आपलं टमाटर शिजले का चांगलं. तर बघू शकता हे बघा खाल्ल्या साईडनं पण छान असं भाजलेलं आहे. आता याला मी काढून घेते. तर आता बघा सगळ्यात पहिलं या टमाट्यावरली साल काढून घ्यायचं आहे. टमाटर जरा थंड होऊ द्यायचं आहे, त्याच्यानंतर साल काढून घ्यायचं आहे. हे बघा चांगलं शिजलेलं असेल ना टमाटर तर वरली साल आपोआप निघली जाते. तर पूर्ण असं टमाट्यावरलं ना साल काढून घ्यायचं आहे आपल्याला. टमाटर आपलं चांगलं व्यवस्थित शिजलं की लगेच निघते. तर आता पूर्ण टमाट्यावरची साल काढून झालेली आहे. तर याला असं ना मॅश करून घेते. तर बघा असं मॅश करून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्याकडे मॅशर असेल तर मॅशरनं बी करू शकता. तर आता बघू शकता आपलं टमाटर चांगलं मॅश झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये थोडासा अय्यो थोडासा बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडासा गरम मसाला, धने पावडर, लाल तिखट एक चमचा, चवीनुसार मीठ. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. तर मस्त अशी आपली टमाट्याची चटणी अगदी साधी आणि सिंपल तयार झालेली आहे. तुम्ही याला चपातीसोबत किंवा खिचडी हेन करताना खिचडीसोबत हेन खाऊ शकता. खूप छान आणि टेस्टी लागते. मस्त अशी आपली टमाट्याची चटणी अगदी कमी तेलामध्ये आणि एक दहा मिनिटामध्ये तयार होते बघा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुम्ही या चटणीला चपातीसोबत, पराठ्यासोबत किंवा भातासोबत हे खाऊ शकता. खूप छान आणि टेस्टी बनते आणि अगदी दहा मिनिटामध्ये बनते बघा. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आवडला तरच लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा. Thanks for watching.